जालन्यात एका कारच्या भीषण अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. छत्रपती संभाजीनगर जाफराबादच्या दिशेने जाणारी कार क्रमांक MH 20 EE 8382 ही कार भरधाव राजूर जाफराबाद मार्गावर सकाळी 6 वाजता जात होती. यावेळी मॉर्निंग वॉकला चाललेल्या व्यक्तीला कारने गाडेगव्हाण फाट्यावर जोरदार धडक दिली. कार चालक कार घेऊन पळून जात होता. या गडबडीतच कार रोडच्या काही अंतरावर असलेल्या एका शेतकऱ्यांच्या विहिरीत जाऊन कोसळली. कार एवढी जोरात होती की विहिरीचे सिमेंटचे कटडे तोडून 80 फूट खोल पाण्यात पडली. स्थानिक नागरिकांनी व शेतकऱ्यांनी तात्काळ विहिरीकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत पूर्ण कार पाण्यात बुडाली होती. याची माहिती नागरिकांनी तात्काळ हसनाबाद व टेंभुर्णी पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येत बचाव कार्य सुरू केले. मात्र पाणी जास्त असल्यामुळे विहिरीतून गाडी वर काढण्यासाठी व बुडालेल्या प्रवाशांना वर काढण्यासाठी पोलिसांना व अग्निशमन विभागाला अडचणी निर्माण होत होत्या. 7 ते 8 घंटे अथांग परिश्रम करत पोलिसांनी, स्थानिक नागरिकांनी व अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तसेच पैठणीतून आलेल्या तरुणांनी हे सर्व मृतदेह बाहेर काढले. यामध्ये दोन महिलांचा व तीन पुरुषांचा मयतामध्ये समावेश आहे, अशी माहिती जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली.
इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दी गावचे जवळ ते हायवे होता, तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती i20. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये पाच लोक होते, तीन पुरुष, दोन महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते. त्यांनी खूप मदत करून जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन, जेसीबीचा वापर करून 80 फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर काही 10-12 फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी PM साठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे.
त्यांची नावं काही निष्पन्न झाली का सर?
नाव निष्पन्न झालेले आहे. ते गेवराई, गुंगी आणि कोपर्डा हे दोन गावाचे पाच लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.